बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये महिलांसाठी राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना एनडीएला फायद्याची ठरलेली आहे. बिहार निवडणुकीच्या तोंडावर 75 लाख महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. ही रक्कम कोणत्याही परतफेडीच्या बंधनाशिवाय थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात आली आणि हीच रक्कम बिहारमध्ये टर्निंग पॉइंट ठरल्याची चर्चा आहे.
जींनी एक महिलांसाठी एक मोठी स्कीम आणि बेरोजगारींसाठी एक मोठी स्कीम झाली. त्याच्यानंतर त्याचे मला असं वाटतं 10,000 रुपये बऱ्याच अकाउंट्सला देण्यात आले. तसंच म्हणजे भारतीय जनता पक्ष स्वतःच तुमच्याच चॅनलवर म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजने जी झाली त्याच्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठा इम्पॅक्ट झाला. मध्य प्रदेशची जी सरकार आलं त्याचं क्रेडिट त्यांना देतं. आणि कालच माझ्या दिल्लीच्या पेपरात वाचनात आलं, महाराष्ट्रात आलं की नाही माहिती नाही मला, पण की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाढवत आहेत आणि ते 2028पर्यंत चालतील, तेव्हा त्यांची लोकसभा विधानसभा तेव्हाच येते. तर हा योगायोगी असू शकतो, मी काय आरोप करत नाही कुणावर, पण हे सगळं हा एक असू शकतो का एक इम्पॅक्ट ह्याचाही विचार आम्हाला करावा लागेल. म्हणजे
लाडक्या बहिणींनी तारलं म्हणजे एकदम लँडस्लाईड विजय मिळवून दिला, समजलं की नाही? आणि म्हणून पहिला घोषणा ते लोक द्यायचे की समोसे में जब तक रहेगा आलू तब तक रहेगा लालू. पण आता असं झालेलं आहे, जब तक रहेगा आलू तब तक रहेगा विकास का राज और विकास का राज चालू.
Zee 24.